प्रतिपचंद्र लेखेवा वर्धिष्णु विश्ववंदिता साहस नव शिवशैषा पुत्राय भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेप्रमाणे प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारे शिवरायांचं राज्य हा या संपूर्ण राजमुद्रेचा उल्लेख आज करावासा वाटतोय. तो छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. मीरा भाईंदर शहराची ओळख होऊ ठरलेल्या या पुतळ्याचं अनावरण उद्या दिनांक तीस सप्टेंबर या दिवशी होणार आहे. खरं तर या संपूर्ण सोहळ्याला या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. उद्या सकाळी या संपूर्ण सोहळ्याची आपण सुद्धा साक्षीदार होणार आहोत. मात्र गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुतळ्यांचं राजकारण आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी अपघाताने पडला होता, त्यानंतर मात्र या पुतळ्याच्या अनावरणाला एक वेगळं महत्त्व आलेलं आहे. या पुतळ्याची तुम्ही पाहू शकता आता डागडुजी आणि संपूर्ण स्वच्छतेचं काम सुरू आहे. या ठिकाणी अनेक महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे अग्निशामक दलाचे अधिकारी स्वतः जातीने उपस्थित राहून या संपूर्ण पुतळ्याची शहानिशा करतायत, देखभाल व्यवस्थित केली जाते आहे. या ठिकाणी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा संपूर्ण सोहळा उद्या सकाळी ठीक अकरा वाजता पार पडणार आहे. तरी मीरा भाईंदरकरांना या संपूर्ण सोहळ्याची उत्सुकता आहे. संपूर्ण मीरा भाईंदरकरांनी या नव्या ओळखीच्या उद्घाटनासाठी, अनावरणासाठी सर्वांनी साक्षीदार व्हावं आणि उपस्थित राहावं असं आम्ही चोवीस तास महानगरतर्फे सर्वांना आवाहन करणार आहोत. या पुतळ्याची ओळख पाहता मीरा भाईंदर शहराचा प्रवेशद्वार असलेल्या काशीमीरा ह्या ठिकाणी असलेल्या पुतळ्यापेक्षा अतिशय भव्य असा छत्रपती शिवरा शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. हा पुतळा खरं तर मीरा भाईंदरची ओळख ठरणार आहे, त्यामुळे उद्याच्या अनावरणाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आपण सुद्धा या संपूर्ण कार्यक्रमावरती लक्ष ठेवून राहणार आहोत. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस तास महानगर.